नमस्कार मंडळी, मी सरिता. परत एकदा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे मा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचं मी थंबनेल असं का लावलं आहे ते विचार ते वाटलं असं, पण मग मला पण असं कसं वाटतं की व्हिडिओला व्ह्यूज नाही, काय नाही येतात व्ह्यूज, पण काय होतं एक दिवस दोन दिवसांनी व्ह्यूज येते आहे. त्याच्यामुळे मला पण थोडीशी नाराजी आल्यासारखं वाटलं, म्हणून मी व्हिडिओला तसं खाली थंबनेल दिलं, कारण व्ह्यूज पण जास्त येत नाही. एवढी मेहनत करतो आपण, एवढे व्हिडिओ टाकतो यूट्यूबवर, कारण सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या मोबाईलमध्येच डोकं असतं, दुसरं काही क काही काम करायला लागलं की लावला व्हिडिओ, काही हे करायचं की मोबाईल सेट करायचा, मोबाईल कॅमेरा लावायचा, करायचा व्हिडिओ, असं चालू असतं दिवसभर. पण त्याला ना व्ह्यूज नाही आले, नाही काही आलं तर असं खूप नाराज वाटतं. म्हणून म्हटलं आज ना थंबनेलच लावते तसं. तर तसं मी त्याच्यामुळे थंबनेल लावलं होतं तिथं, तसं दुसरं काही नाही आहे, तसं लावलं फक्त. आणि हे बघा इकडे भाजीपाला वगैरे आणला होता मुलांच्या पप्पांनी, तर माझं चाललं होतं इथे भाजीपाला निवडणं. आणि अंश पण एका साईडने बसलेला आहे, त्याचं चालू होतं, ट्युशनचा टाईम झाला होता, तर तो बोलत होता जायचं. म्हटलं थांब थोडं पाच दहा मिनटं, अजून टाईम नाही झाला, अजून अर्धा तास बाकी आहे. आणि मी इथे बसली होती मस्त भाजीपाला निवडायला ना. भाजीपाला पण एवढा ताजा ताजा, आता हिवाळा आहे, थंडी आहे, तर भाजीपाला असा फ्रेश भाजीपाला येत आहे ना, पालेभाज्या जास्त फ्रेश येत आहे आता. करडी, पालक, मेथी, कोथिंबीर हे सगळं जे पालेभाज्या असतात ना एवढ्या फ्रेश येतात. आणि म्हणून भरपूर भाजीपाला आणला होता त्यांनी. मग मी ते सगळा निवडून ठेवला एका साईडला, फ्रीजमध्ये सगळा निवसून ठेवला. आणि खारी पण आणली होती ती मग एका डब्यामध्ये मी भरून ठेवली आणि जेव डब्यात जेवढी बसली तेवढी आणि बाकीची वरती ठेवली. मग वरच्यावर मुलं घेऊन खातात म्हणून ठेवली. गरम गरम खारी आणली होती त्यांनी येताना, म्हणजे गरम बनवतात तिथं एका ठिकाणी, तर येताना घेऊन आले. आणि लगेच मग माझं आवरलं, भांडे वगैरे जे संध्याकाळचं असतं ना ते सगळं झालं. आणि इकडं हे मी मिश्रण काढत आहे आप्पेचं. तर आप्पेसाठी मी तांदूळ भिजू घातले होते आणि मुगाची डाळ, उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ एवढ्या दोन तीन डाळी टाकलेल्या आहे त्यामध्ये. तर उडदाची उडदाची डाळ पण काढली, तांदूळ पण काढून घेतले बारीक असे मस्त छान असं मिश्रण बारीक काढायचं. आणि आता जी हरभऱ्याची मुगाची आहे ना तर ती पण मी अशी बारीक करून घेतलेली आहे आणि छान अशी बारीक हो झालेली आहे. आणि सगळं असं मिश्रण आहे ना सगळं असं मिक्स करून घ्यायचं, चमच्याने फेटून घ्यायचं आणि एकाच साईडने फेटायचं, डबल उलटा चमचा करायचा नाही त्याला. आपण ज्या साईडनं फो फेटतो ना त्याच साईडने सरळ चमच्याने फे हटून घे म्हणजे फेटून घ्यायचं, त्याला फिरून घ्यायचं. तशाने आपे पण असे फुलतात पण आणि छान येतात. सकाळी पण करायच्या वेळेस तसंच करायचं, उलटा चमचा करायचाच नाही. आपण सरळ जसं गोल फिरवतो ना तसंच गोल फिरवायचा, तसं उलटा परत करायचाच नाही, मग त्यामध्ये हवा पण भरल्या जात नाही. मग असा फेटू फेटू घेतलं मी आणि सकाळी पण तसंच फेटू फेटू घ्यायचं पाच दहा पाच मिनटं, एक दोन मिनटं तरी.
तसं फेटून घेतलं ना असं छान आप्पे असो, इडली असो, काही पण असो, छान असं फुलतं जाळी येते त्याला, म्हणून मी तसं फेटून घेतलं. आणि ते सगळं झाकण लावून डब्या म्हणजे मी डब्यामध्ये का बरं टाकते ते विचार <laughs> ते पण सांगते मी, कारण पातेल्यामध्ये पण टाकतो आपण, पण मग पातेल्यामध्ये असं होतं झाकण ठेवलं जातं एखाद्या वेळेस उघडं, म्हणून मला कसं डब्यात टाका ठेवायची सवय आहे. डब्यात कसं पॅक बंद राहतं, थोडीशी गरमी येते, फुलतं पण चांगलं, म्हणून मग मी डब्यामध्येच ठेवते पॅक बंद. आणि एकदा डब्याचं झाकण लावून ठेवलं की मग सकाळपर्यंत उघडायचं काम येत नाही, म्हणून मी डब्यातच ठेवलं. आणि इकडे लगेच पालक धुवून घेतला आहे. दोन ह्या ज्या आहे ना ह्या दोन जोड्या आहे पालकाच्या, छोटे छोटे मस्त छान अशा कवळ्या जोड्या होत्या. तर तो छान असं स्वच्छ पाण्याने धुतलेला आहे. तर आणि ते कांदे पण घेतलेले आहे आणि लसण, हिरवी मिरची ते सगळं घेतलं मी सगळं जवळ, कारण मला मसाला काढायचा होता. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसण, अद्रक टाकून, कारण आणि ह्या पालक जो आहे ना बारीक असा चिरून घेतलेला आहे घ्यायचा आणि स्वच्छ पाण्याने अगोदर धुवायचा आणि नंतर बारीक कट करून घ्यायचा. आणि धपाटे बनवायचे होते ते मी इथे काय केलं, दोन जे कांदे घेतले होते ना ते कट करून घेतले, लांब असे उभे उभे कट करून घेतले. आणि त्या मग आणि ताटामध्ये एका साईडने ते बघा बेसन पीठ, ज्वारी पीठ आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये ओवा घातलेला आहे, हातावर क्रश करून ओवा घातलेला आहे आणि थोडेसे तीळ पण घातले त्यामध्ये, कारण तीळ घातले ना खरपूस मस्त छान असे लागते चव धपाट्याची, छान चव पण छान लागते आणि दिसायला पण छान दिसतात. पण हे पालक जास्त असल्यामुळे काय होतं मग तीळ जास्त काही दिसले नाही त्यामध्ये, पण मग चव छान लागते तिळाने. आणि वरतून थोडीशी मग हळद घातलेली आहे एक दीड चमचा, कारण ही घरची हळद आहे तर जास्त पिवळं होत नाही, म्हणून मी एक दीड चमचा हळद घातलेली आहे. आणि जो पालक मी बारीक कट करून घेतलेला आहे ना तो पालक घालून घेतला त्यामध्ये. आणि हे सगळं मिश्रण आहे ना, आणि त्यामध्ये सॉरी चवीपुरतं मीठ पण घातलेलं आहे, दुसरं काहीच नाही घातलं त्यामध्ये. आणि हे सगळं मिश्रण आहे ना बारीक असं हाताने एकत्र करून घेतलं मस्त छान असं. आणि हे आपण जो मसाला काढलेला आहे तो पण त्यामध्ये घालून घेतला आणि सगळं एक अगोदर एकत्र करून घ्यायचं थोडं थोडं पाणी घालून, आणि नंतर जास्त पाणी घालून एकत्र करायचं. मग त्याने काय होतं, जो पालक असतो, मसाला असतो ना ते सगळीकडे लागला जातो. आणि पालकाच्या भाजीला कसं पाणी पण सुटतं, म्हणून जेवढं लागतं तेवढं थोडं थोडंच पाणी घालायचं त्यामध्ये, जास्त एकदाच नाही घालायचं. आणि बघा माझं पीठ इथं मळणं झालेलं आहे आणि थोडंसं तेल लावून मी ताटाला ठेवून दिलं. मग पंधरा वीस मिनटं मी साईडला ठेवून दिलं, कारण मग भिजवल्या भिजवल्या म्हणजे लगेच नाही करायला लागले, छान भिजलं ना मग छान थापता पण येते ते धपाटे आणि त्याची साईज पण अशी छान मोठी होते आणि जाड होत नाही, म्हणून मी पंधरा वीस मिनटं भिजू दिलं तिथं. आणि त्याच्यानंतर इकडे करायला लागली मी, इकडे पोलपाटावर धपाटे घे कपडा अंथरला.
आणि लगेच करायला घेतले आणि धपाट्यासोबत मी ना म्हणजे दही पण खायचं होतं, पण म्हटलं संध्याकाळचा टाईम आहे, आता दही कुठं खा नको म्हटलं. तर मग मी धपाट्यासोबत खीर केली होती रव्याची. मस्त दूध पण होतं शिल्लक, तर मग म्हटलं थोडीशी खीरच करावी. आणि इकडे स सगळे धपाटे एक एक म्हणजे गरम गरमच धपाटे छान लागतात, तर मग एक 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 करून घेतले इथं. आणि जसे करणं चालले तसेच मुलांना एकीकडे खायला पण दिले मी, कारण गरम गरमच धपाटे चांगले लागते, म्हणून इथे मी एक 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 करून घेत आहे. आणि धपाट्यामध्ये कांदा टाकला ना, त्यामुळे मग धपाट्याची चव पण छान अशी कुरकुरीत लाग लागते, छान अशी लागते. पण पालक टाकल्यामुळे काय झालं, धपाटे ना छान थापता पण छान आले आणि असं जागेच हे नाही झाले, पतलं म्हणजे पातळ म्हणतो ना आपण, पातळ पण छान आले असे पतले पतले आणि जाड पण नाही झाले काही नाही. आणि हे बघा एका साईडला लगेच मुलांना खायला दिले, एका दोन तीन धपाटे तयार झाले लगेच गरम गरम, त्यांना पण म्हटलं घ्या. तर मग पोरांना कसं आहे तिखट काहीतरी लागतं त्याच्यासोबत, तर मग त्यांनी दोघांनी पण ना थोडा थोडा सॉस घेतला धपाट्यासोबत खायला. आणि थोडीशी खीर पण केली होती, पण मग खीर कशी त्याच्यासोबत नाही खाल्ली त्यांनी, नुसती वाटीत घेऊन पिले गेली, पण मग तेच खाल्लं. आणि हे धपाटे कसे वाटले नक्की सांगा, माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा. आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. सर्वांना बाय बाय.